नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण शासनाच्या अत्यंत महत्त्वाच्या ई-पीक पाहणी या उपक्रमाची सविस्तर माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा या मोहिमेअंतर्गत ई-पीक पाहणी मोबाईल ॲप मागील दोन तीन वर्षापासून सुरू केले आहे. परंतु हे ॲप कसे वापरायचे शेतकरी बांधवांना माहीत नसल्यामुळे अनेक शेतकरी बांधव आपली पीक पाहणी नोंदवत नाहीत. मित्रांनो, आज आपण या ॲपच्या माध्यमातून शेतकरी बांधव स्वतः शेतात उपस्थित राहून मोबाईलवरून आपल्या पिकांची नोंद करू शकतात याची ट्रेनिंग या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ई-पीक पाहणी करायचे महत्त्व काय आहे, पीक पाहणी का महत्त्वाची, बांधवांनो ई-पीक पाहणी करणे का अत्यावश्यक आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊया. जर आपण पीक पाहणी केली नाही तर भविष्यात आपल्याला कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात याची माहिती देण्याचा मी या व्हिडिओमधून प्रयत्न करत आहे. तर पीक कर्जासाठी अडचण, शेतीच्या लागवडीसाठी बँकेकडून पीक कर्ज घ्यायचे असल्यास आपल्या सातबारावर लागवड केलेल्या पिकाची नोंद असणे आवश्यक असते. त्यानंतर नुकसान भरपाई व शासकीय अनुदान, नैसर्गिक आपत्ती किंवा इतर कारणांमुळे पिकाचे नुकसान झाल्यास शासनाकडून मिळणारे अनुदान किंवा मदत मिळण्यास अडचण येऊ शकते. त्यानंतर पीक विमा दावा, जर आपण पिकाचा पीक विमा काढलेला असेल आणि नुकसान झाल्यावर दावा करायचा असेल तर आपल्या सातबारावर त्या पिकाची नोंद असणे अत्यावश्यक आहे. हमी भावाने शासकीय खरेदी, बाजारात कधीकधी आपल्या पिकाला योग्य भाव मिळत नाही. अशा वेळी शासन शासकीय खरेदी केंद्रावर हमी भावाने पिकाची खरेदी करते, पण त्यासाठी नोंदणी करताना सातबारावर पिकाची नोंद असणे बंधनकारक असते. पीक पाहणी केली म्हणजे तुमची शेती तुम्हीच कसता कसत आहात या हे सिद्ध होते. भविष्यात मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे जेव्हा अडचण येते तेव्हाच आपल्याला ई पीक पाहणीचे खरं खरे महत्त्व कळते. या सगळ्या अडचणी टाळण्यासा टाळण्यासाठी शासनाने आपल्या भल्यासाठी सुरू केलेल्या ई पीक पाहणी मोबाईल ॲपवरून वेळेत पीक पाहणी पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, ई पीक पाहणीमध्ये कोणते हंगाम नोंदवता येतात हे समजून घेऊयात. या मोबाईल ॲपच्या माध्यमातून तीन प्रमुख हंगामातील पिकांची पीक पाहणी करता येते. खरीप हंगाम साधारणतः जून जुलैमध्ये लागवड होऊन डिसेंबरपर्यंत काढणी करणं होणारी पिके, उदाहरणार्थ सोयाबीन, कापूस, मका आणि तूर. त्यानंतर रब्बी हंगाम नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लागवड क होणारी पिके आणि गहू, हरभरा, कांदा रब्बी बाजरी आणि इतर भाजीपाला पिके. त्यानंतर संपूर्ण वर्षभर असणारी पिके जसं की द्राक्षे, डाळिंब, पेरू, बोर, ऊस आणि इतर फळपिके. ही पिके संपूर्ण वर्ष हा हंगाम निवडून नोंदवता येतात. शेवटचा संदेश. चला तर मग ई-पीक पाहणी कशी करायची याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. मला पूर्ण विश्वास आहे, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर ई-पीक पाहणी करताना तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. चला तर मग सुरू करूया.
मित्रांनो, ई-पीक पाहणी करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जाऊन डी सी एस या नावाने ॲप सर्च करायचे आहे. त्यानंतर आपल्याला ई-पीक पाहणी हे ॲप आपल्याला दिसून येईल. त्यानंतर आपण इन्स्टॉल बटनवर क्लिक करून ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड झाल्यानंतर लगेच आपल्याला ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर ॲप ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशी विंडो दिसेल जी विंडो दिसेल. लॉगिन पद्धतीवर क्लिक केल्यावर आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर आपल्या मोबाईलवर चार अंकी जो ओ टी पी येईल तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर पुढे स्क्रोल करायचं आहे. पुढे स्क्रोल केल्यानंतर आता आपल्याला असा विंडो दिसेल. या विंडोमध्ये आपला विभाग, जिल्हा, तालुका आणि आपलं गाव आपल्याला निवडायचं आहे. तर यामध्ये मी आप माझा नाशिक विभाग आहे तर नाशिक विभाग, तालुका सिन्नर आणि त्यानंतर माझं गाव दातली निवडून माझा गट क्रमांक त्या ठिकाणी प्रविष्ट करते. गट क्रमांक टाकल्यानंतर त्या गटामध्ये माझं जे नाव आहे ते त्या गटामध्ये जेवढे नाव आहेत तेवढे नावं येतात. त्याच्यामध्ये आपलं जे नाव आहे त्या नावावर आपण क्लिक करायचं आहे. मी माझ्या नावावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर पुढे त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्या कृषी विभागामध्ये एकूण आहेत. त्या सहा महसूल विभाग विभागामध्ये जो आपला महसूल विभाग आहे तो आपण निवडायचा आहे.
तो निवडल्यानंतर आपला खाते क्रमांक टाकल्यानंतर आपलं नाव निवडल्यानंतर समोर असा हा विंडो दिसेल आपल्याला. या विंडोमध्ये यामध्ये आपला खाते क्रमांक, एकूण जमीन, पोट खराबा, हंगाम ही सगळी माहिती त्यामध्ये भरायची आहे. त्यानंतर आपलं पीक कोणतं आहे, जर एक पीक असेल तर निर्बळ पीक निवडायचं आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार म्हणजे पीक आहे की फळबागायती आहे, त्यामध्ये माझा पिकाचा प्रकार हे साधं पीक आहे तर मी पीक निवडलेले आहे आणि निर्भळ पीक आहे तर मी त्या ठिकाणी निर्भळ पीक टाकलेलं आहे. त्यानंतर आपलं पीक कुठलं आहे तर चाऱ्यासाठीची बाजरी हा पिकाचा प्रकार आहे, तर तो पिकाचा प्रकार त्या तिथे त्या ठिकाणी मी निवडलेला आहे. त्यानंतर सिंचनासाठी कुठली पद्धत आपण वापरतो तर या ठिकाणी मी बोरवेल, त्यानंतर विहीर सिंचन ही पद्धत निवडलेली आहे. आपण आपल्या पद्धतीने जी आपण वापरतो ती पद्धत आपण इथे निव निवडायचं आहे. त्यानंतर प्रवाही सिंचन, त्यानंतर आपण ज्या ठिकाणी ज्या दिवशी आपले पिकाची नोंदणी करतोय त्या दिवशीचा दिनांक टाकून पुढे त्या बाणावर क्लिक करून प्रविष्ट करायचं आहे. त्यानंतर पुढे असा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला पिकाचे छायाचित्र घ्यायचे. पिकाचे छायाचित्राला पहिल्या छायाचित्रावर ऑन करायचे, फोटो घ्यायचा आहे आणि फोटो अपलोड करायचा आहे. अपलोड झाल्यानंतर फोटो जे ग्रीन दिसत होतं तो कॅमेरा तो केशरी रंगाचा दिसेल. त्यानंतर दुसरं छायाचित्र आपल्याला घ्यायचं आहे. दुसरे छायाचित्र अपलोड झालेलं आहे. आपली स गटाची संपूर्ण माहिती आणि आपले छायाचित्र या ठिकाणी अपलोड झालेले आहे. अपलोड झालेले आहे तर त्याला जे परमिशन येईल त्याला टिक करायचं आहे. त्यानंतर पुढे आपण आपली जेवढी माहिती भरलेली आहे तेवढ्या माहितीचे सर्व माहिती त्या एका इंटरफेसवर आपल्याला दिसणार आहे. एक त्यानंतर सेम पद्धतीने आपण परत एक नोंदणी करणार आहोत. त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकला आहे, आपल्याला संकेतांक प्राप्त झाला आहे. त्यानंतर आपलं नाव आपण त्या ठिकाणी गट नंबर टाकल्यानंतर त्या गटामध्ये जेवढे नाव आहे त्या त्यामध्ये आपलं नाव कुठलं आहे ते आपण निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला असे चार विंडो दिसतील. त्याच्यामध्ये पुढे आपला खाते क्रमांक निवडायचा, गट क्रमांक निवडायचा, आपलं नोंदणीसाठीचं जेवढं क्षेत्र आहे ते निवडायचं, पोटखराबा निवडायचा, हंगाम कुठला आहे तो निवडायचा, त्यानंतर निर्बळ पीक आहे का मिश्र पीक आहे ते निवडायचं, त्यानंतर कुठल्या पिकाचा प्रकार कुठला आहे तो निवडायचा. त्यानंतर माझं या ठिकाणी बाजरी चाऱ्यासाठीचं पीक आहे ते निवडलेलं आहे या ठिकाणी मी. त्यानंतर सिंचनाचा प्रकार कुठला आहे बोरवेल आणि पद्धत कुठली आहे तर आपण प्रवाही सिंचन निवडणार आहे आणि दिनांक निवडायचा आहे.
आता या ठिकाणी आपल्याला लाईव्ह लोकेशनमधून फोटो घ्यायचे आहे. तर लाईव्ह आपण फोटो घेतलेला आहे. पहिला एक फोटो घेतलेला आहे, तो नुसता पिकांचा घेतलेला आहे आणि त्यानंतर दुसरा फोटो हा शेतीच्या मालकासोबत घेतलेला आहे. तो अपलोड करायचा आहे. अपलोड झाल्यानंतर असा इंटरफेस आपल्याला समोर दिसेल. ॲपमधून बाहेर पडायचं असेल तर आपण
याप्रमाणे आपली पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपला खरीप हंगामा आपल्या खरीप हंगामाची पीक पाहणी पूर्ण करता येईल. तसेच आपली फळपिके आहेत त्याचीही पीक पाहणी आपल्याला संपूर्ण वर्ष हा हंगाम निवडून पूर्ण करता येईल. आश अशी आशा आहे की आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये ई प ई पीक पाहणी करता येईल. इथून पुढे पीक पाहणी करण्यासाठी कोणत्याही शासकीय कार्यालयात जाण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो, एकदा पीक पाहणी आपल्या मोबाईलमधून अपलोड झाल्यानंतर सदरी सदरची पीक पाहणी आपल्या सातबारावर इफेक्ट इफेक्ट येण्यासाठी अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाचा कालावधी लागतो. त्यानंतर एकदा पीक पाहणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास आपण आपला सातबारा काढून पीक पाहणी झाली आहे हे कन्फर्म करावे व पीक पाहणीमुळे आपल्याला होणाऱ्या लाभांचा फायदा घेऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.